पुढची माहिती येते ती कामगारांना झालेल्या मारहाणीच्या संदर्भात. सुमारे 50 एक कामगारांना मारहाण करण्यात आलेली आहे. एका खोलीमध्ये डांबून कामगारांना मारहाण करण्यात आली आणि त्याचं चित्रीकरण उपलब्ध झालंय. रांजणगाव एमआयडीसीतला हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय.
नमूद आरोपींची कंपनीमध्ये काम करण्याची इच्छा नसताना त्यांना कंपनीमध्ये काम करण्यास भाग पाडले. तसेच या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत त्यांची तब्येत बरी नसल्याने त्यांनी आरोपितांच्याकडे वैद्यकीय उपचाराकरता पैसे मागितले असता आरोपितांनी त्यांना फायबर काठीने मारहाण केली. या अनुषंगाने रांजणगाव MIDC police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधील जे दोन आरोपी आहेत, लेबर कॉन्ट्रॅक्टर आनंद वागळकर आणि प्रशांत साळवे यांना अटक करण्यात आली आहे. तसेच उर्वरित जे आरोपी आहेत त्यांचा शोध सुरू आहे.
रांजणगाव एमआयडीसीतला हा प्रकार आपल्या समोर आहे. इथे जवळपास 50 एक कामगारांना मारहाण करण्यात आली आहे. 50 कामगारांना मारहाण करण्यात आल्यामुळे तिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निश्चितच निर्माण झालेला होता. या सर्व मारहाण झालेल्या कर्मचाऱ्यांनी नजीकच्या पोलीस स्थानकामध्ये मारहाण करणाऱ्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात कारवाई केली आहे. अमोल दरेकर आमचे सहकारी प्रतिनिधी जोडले जात आहेत. अमोल, मारहाण करण्यामागचा मूळ उद्देश काय होता? कर्मचाऱ्यांना कंपनीत काम करायचं नव्हतं म्हणून मारहाण केली असं पोलीस सांगतायत, खरं कारण काय आहे?
नक्कीच रांजणगाव MIDC ह्या औद्योगिक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ठेकेदारी चालत असते आणि जड अवजड कामांसाठी परप्रांतीय मजूर या ठिकाणी आणले जातात. परंतु काही कामाला विरोध करत असणाऱ्या कामगारांना मात्र या ठिकाणी एका खोलीत डांबून ठेवल्याची घटना घडलेली आहे आणि वैद्यकीय उपचारासाठी पैसे मागितले असता त्याला मोठ्या प्रमाणात मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे. प्रसाद.
धन्यवाद अमोल या तपशिलाच्यासाठी.